नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. इथे जे आपण तेल काढत आहोत हे बदाम आहे आणि हा मामरो जातीचा बदाम आहे, तर याचा आपण तेल काढतोय. जी लोक नवीन असतील आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, जेणेकरून यासारख्या बऱ्याच महत्त्वपूर्ण आणि व्यवसायपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. तर आता हे जे बदाम टाकलेलं आहे, याआधी आपण भरपूर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे आहेत तेल काढलेले आहेत. इथे मी तुम्हाला दाखवू शकतो. हे शेंगदाणा तेल आहे, इथे पण शेंगदाणा तेल आहे. त्यानंतर इकडे हे सूर्यफूल तेल आहे जे की आता तयार झालं आहे. इथे तुम्हाला दाखवू शकतो, हे सूर्यफूल तेल आहे. त्यानंतर हे जे आहे हे करडी तेल आहे. या पद्धतीची खोबरे तेल आहे. अशी बरीच तेलं जी आहे तर ती आपण या आणि या मशीनवर काढत असतो. तर त्यातलाच पुढचा भाग म्हणून आज आपण हे जे आहे हे बदामचं तेल इथे काढत आहोत. बदामच्या तेलाविषयी भरपूर काही सांगायची गरज नाही. बऱ्याच ठिकाणी बदामचं तेल जे आहे ते वापरलं जातं. मुख्यत्वे करून केसाला, मालिशला वगैरे हे जे तेल आहे हे वापरलं जातं. तर या बदामच्या तेलामध्ये भरपूर सारे आयुर्वेदिक गुणधर्म जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतील. आपण नेटवर पण बघू शकता. तर हा एक छोटासा व्हिडिओ जो आहे तो आपण करत आहोत. लवकरच तेलाला सुरुवात होईल, तर आपण तेही दाखवूयात. इथे तुमच्या लक्षात येईल की असे गोळे गोळे बनतायत, म्हणजे याची जी पेंड आहे ती बनायला चालू झालेली आहे आणि लवकरच याचे जे आहेत म्हणजे ह्या पेंडीमुळे याचं तेल जे आहे ते सुटायला मदत होईल. लाकडी घाण्यामध्ये बऱ्याचदा काय होतं, खूप पद्धत काढायची सोपी असते, पण नवीन जणांना ते कळत नाही किंवा त्यांना लवकर ती आत्मसात करता येत नाही. पण प्रॅक्टिसने ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या बऱ्याच अंशी सक्सेस होतात. आणि एक 5-6 घाणे काढले की माणसाला बरोबर अंदाज येतो की किती प्रमाणात थोडंसं पाणी टाकायचं किंवा किती सुकलेलं मटेरियल हवं आहे ते. ह्या गोष्टी थोड्याशा कळल्या की कुणीही लाकडी घाण्यावर जे आहे तर तेल काढू शकतो. आणि इथं बघू शकता आता तेल जे आहे ते यायला सुरुवात झालेली आहे. तर हे जे आहे एकदम शुद्ध असं तेल आहे बदामचं, जे की तुम्ही बघू शकता. इथे तुमच्या लक्षात येईल की तेलकट तेलकट व्हायला लागले, म्हणजे तेल जे आहे ते सुटतंय. आणि जसं जसं याचं तेल सुटत राहील तसं तसं पेंड जी आहे ती घट्ट होत जाईल. तर या पद्धतीने हे एक छोटासा व्हिडिओ करायचा प्रयत्न केलेला आहे की बदाम तेलचा घाणा कसा काढायचा ते. तर ह्या व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही कुणाला हा व्यवसाय करायचा असेल तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.